Welcome to my YouTube channel. कशा आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी एक न्यू रेसिपी घेऊन आली आहे, पण ती आज मी नाही बनवणार आहे, माझ्या नणंदताई बनवणार आहेत. चला तर मग बघूया काय बनवतोय ते. याला म्हणतात हिरव्या कवळ्या बांबूची भाजी.
हे बघा, याला रानभाजी म्हणतात. रानभाजी, हिरव्या बांबूची, कोवळ्या बांबूची भाजी. सर्वप्रथम मी याची सर्व साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणखी ही राहिलेली जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी साल काढून घेतली आहे. हा सर्व कोवळा भाग आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने याचे काप करून घेऊया. आपण ही भाजी दोन प्रकारे बनवू शकतो, एक किसूनही बनवू शकतो आणि काप करूनही बनवू शकतो. तर आज आपण काप करून बनवून बघूया. हे अशी पातळ पातळ काप करून घ्यायचे, जेणेकरून शिजायला मदत होईल. हे बघा, अशा प्रकारे मी कापून घेतली आहे. आता हिला स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरमध्ये टाकून कमीत कमी 3 शिट्या काढून घेऊया, कारण की याच्यामध्ये ना तुरटपणा असतो आणि शिजवून घेतल्यानंतर ही छान नरम होते. तर शिजवणं अत्यंत गरजेचं असतं. तर चला तर मग
हे बघा, नणंदताईंनी भाजी उकळून घेतलेली आहे, 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत बरोबर. त्यानंतर साहित्य घेतलेले आहे, 2 कांदे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची आणि लसण. तर आता ताई भाजी बनवण्यासाठी तयार आहे.
बघू शकता, भाजी शिजून मऊ झालेली आहे. हे बघा, जर तुम्ही जास्त आणखी पातळ काप करत असाल तर तुम्ही 2 किंवा एकच शिटी घेतली तरी चालेल. मी हे मध्यम काप घेतलेले त्यामुळे मी 3 शिट्या घेतल्या आहेत. चला तर सर्वप्रथम तेल घेऊया. रानभाज्याला ना काही भाज्यांना तेलाचं प्रमाण जरा जास्त लागतं, या भाजीला पण तेलाचं प्रमाण हे आपण जरा जास्त ठेवूया. थोडे जिरे टाकले आहे, लसूण 4-5 पाकळ्या ज्या मी हलक्याशा कुटून घेतलेल्या आहेत.
4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यावं. हिरवीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता. वर्षातून एकदा तरी रानभाजी हा खाल्लाच पाहिजे. ह्या आयुर्वेदिक असतात, शरीरासाठी खूप गुणकारी असतात. वर्षातून नक्कीच एकदा तुम्ही रानभाज्या करून बघा, खाऊन बघा, छान लागतात. कांदा परतवून झालेला आहे. आपण ही भाजी यात टाकून देऊया. यात थोडे लाल तिखट, हळद पावडर आणि थोडासा मॅगी मसाला, चवीनुसार मीठ. हे छानपैकी परतून घेऊया आणि 2 ते 5 मिनिटं झाकण ठेवू. हे छानपैकी होऊ देऊया. 5 मिनिट झालेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी पूर्णपणे शिजून झालेली आहे. थोडी वरतून कोथिंबीर टाकूया आणि ही आता खाण्यासाठी तयार आहे. आपण हिला चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतोय. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि कुणी कुणी बांबूची भाजी खाल्लेली आहे कमेंट्समध्ये तेही कळवा. चला भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
हे बघा, अशी न्यू New recipes आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. मी आणि माझ्या नणंदताई आम्ही दोघीही तुमच्या सगळ्यांसाठी रेसिपीज टाकत जाऊ. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.